तू दुकानातच थांब विठाला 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 आता लिंकच हुकुडा मी जीव तोडून सांगतोय एक तर जनरेटर चालू ठेवा नाही लाईट ठेवा नाही अंधारात करू पण काहीतरी चालू राहू द्या एकदा का लिंक हुकली सगळं हुकत आहे काकऱ्यावाला कसा का चाला ना पण रासण्यावाला तासा तासला पाहिजे असं मग त्या गुळ बाईनं घरी आणला गुढीला सांगितलं गुढी दोन दिवसाने सवासण्यात तू काय आज येऊ नको दोन दिवसाने पुरण शिजाय घातल्या गोळी दोन दिवसांना आली मुक्त करित करीत आली जमत बर गुळ खाल्ला आणि त्याची गोळी चार वाजता निर्माण झाली तोंडाला मग कधी आहे टाकल्या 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 गुळ आणि गोळी वेगळी नाही तस तो वेगळा नाही फक्त जनाबाईनं सांगितल्याप्रमाणे हृदय मंदिरी याच्याही पुढचं दृष्टांत सांगतो ऐका दुधात तूप तु हे तु तुमच्या लागी नाही आता माता लागी थे आहे दुधात तूप हाय तरी म्हणा ना त्या नाही तरी म्हणा ना दुधात तूप आहे आता कीर्तन संपलं का आपण तुमच्या घरी जाऊ आणि दुधातल्या तुपाला पाहू निगरे तुपा निगरे तुपा निघ रे पा किती दिवसांनी निघल समजू महाराज तुम्ही आहे तर मग किती दिवसांनी निघल मग निघणार नाही का दोन दिवसांनी निघल मग दोन दिवसांनी मी पुन्हा येतो मग ते दुधात तूप पाहू निघन निघन मग दहा लिटर दूध घरी राहिलं गाडी निघून गेली आणि पाहिलं भाई गाडी तर निघून गेली मालक दार्यावर हो गेले ते त्यांनी सांगितलं होतं एवढं दूध गाडी टाक आता काय करावं हो, या दुधाचं काय करावं हो, तेवढ्यात मालननी ऐकलं मालन म्हणली कागव जिंता वा वा ती म्हणली दूध गेलं गाडी गेली दूध राहिलं म्हणली कशाला काळजी करतेस थे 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 काय इर्ज ती म्हणली काय करू म्हणली काय नाही कांदा चिरेव आणि त्याच्यात दोन थेंब टाक <laughs> ah? ना आहे ना मग nah? का द्यानं नाचलं काय आणि दह्याने नाचल काय काही लोक म्हणजे लो हा आणि परमार्थ केला तरी इकडे हिंडलं तरी मारायचंय काही लोक मग मला सांगा परमार्थ केलं तरी आणि इकडं हिंडलं तरी मग का द्यानं नाचलं तरी दहीचे आणि दहयानं नाचल तरी आपल्याला दहीच करायचं ना कांद्याला नाच त्याचा उकांड आहे तसा इकडं हिंडला तुला नरकाची प्राप्ती आहे घातरी आय नरका जाणे मग तिला सांगितलं धर वाटीभर इर्जा जाय घेऊन ती घेऊन आली पण मला एक काम कर उद्या मला थोडं इरजायला दूध टाकायचंय परवा एखादशे मला दही होईल खायला मग मला काय कर उद्या वाटीभर इरजन परत दि म्हणली ठीक आहे तिनं वाटी आणली आणि सकाळी पुन्हा वैजंता दूध मागाय गेली दही माघाय गेली अगं दही ते विरजन कालच थोडं दे मला ती म्हणजे था थांबा आता घेऊन येते भगुल्याजवळ गेली आणि त्या भगुल्यावरच झाकण बाजूला केलं आतमध्ये काय होत तुम्ही काय ऐका आता का दुधाच होत ती परत आली अगो बाई झालंच नाही म्हली मली, मली काय केलं मला रातच्या धरून त्याच्या शेजारी ठुलय तसं महा काकडाच पाठवायना हरिपाठच पाठवायना लय पुस्तक वारी आडगडीच्या खोलीत ठेवले कह हो पाठवायच अग बाई तस नाही करावं लागत मग वाटी ह्या दुधात वतावी लागते काय होईल या दुधात, दुधात वतल्यानंतर आपण सारी खेळ नाही दही, दही कुना सरक दहा सरक। तो सो दोन चमच्या दही दहा लिटर दुधाला कुणासारखं बनवित दह्यासारखं तस दोन अक्षराच आहे दोनच अक्षराच आहे आणि ते जर याच्यात टाकलं ना तर ते काय करत त्याच्या तत्वाला निघत त्याच्या स्थितीला नेत राम म्हणता रामची होई पदी वैसुनी झाली का नाही प्राप्ती रामाची हो आणि मग तिनं ते विरजन टाकलं विरजन टाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडं अलीकड सोडलंय मला आता पाय पाय जावं लागन तिथून जरा उलशिक पुढे कंडक्टरनं बिल हाणायची होती पण असो मग त्या बाईन हुसळायला चालू केलं पूर्वी काय करायचे पूर्वीच्या रव्या काही म्हाताऱ्यांना माहीत असेल पूर्वी राव्या होत्या खांबाला बांधायच्या त्या गेल्या मग त्या आल्या त्या गेल्या त्या गे गे आल्या आता सगळ्याच गेल्या <laughs> त्याला फेसच येत नाही आणि मग ते मंथल मंथल्यावरती त्याच्यावरती फेस आला फेस एका भगुल्यात काढला आणि खालीच्या भगुल्यात जे ताक राहिलं ते बाईनं उचालन चुल हो येऊन येऊन ह काही चुकलं का शिंदे मामा काही हुकलं आणि बाई ताकाला जाळ घालीत होती <laughs> आख उतरंडीच सरपंच जाळालं सफराचे वाशे जाळाले आवताच रूम न जाळालं जालाल। साठी जाळाली बैलगाडीची उरलं जु घातलं ती बी जाळा पण बाई म्हणली तुपच कस व्हायला <laughs> तेवढ्यात मालन काकू चालली होती चिखाटायला एवढं मोठं हातात होतं मालन काकूच्या सगळं जळून गेलं ती काकू दांडक चालली नाही ना हे चाटू ये चाटू चाटू करांज्याचा सोऱ्या काय असतो देव साच्या पैठणला मी गेलो महाराज शेष्ठीचं कीर्तन होतं कीर्तन चालू झालं पण मी एका कोपऱ्याकडे पाहिलं तो साऱ्या पिशीतून दांडकीवर आलेली होती मी म्हणलं